ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर वसाहतीमध्ये असलेले अनधिकृत मस्जिद येत्या 8 दिवसामध्ये प्रशासनानं काढावी, अन्यथा विधानसभा अधिवेशनामध्ये आवाज उठवला जाईल, असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला. तर 8 दिवसांनंतर आम्ही कायदा हाती घेऊन अतिक्रमण काढू, असे राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांनी ठणकावून सांगितलंय. राहुरी तालुका सकल हिंदू समाज आणि राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीनं 8 मार्च रोजी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर इथे भव्य महाशिव आरती करण्यात आली. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप आणि सागर बेग बोलत होते. स्थानिक महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आमदार जगताप म्हणालेत की महाशिव आरतीचं निवेदन देताच अनधिकृत धार्मिक स्थळांवरील भोंगे काढले. यापुढे 5 वेळेचे भोंगे कायमचे बंद झाले पाहिजे. यासाठी हिंदू धर्मियांनी अंगावरती केसेस घ्यायला देखील मागे पुढे पाहू नये. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्माच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती दिली आहे. त्यांच्या विचारावरती भगव्या ध्वजाखाली हिंदूंनी एकत्र यावं. धर्मासाठी अंगावरती केसेस घेणाऱ्यांची इतिहासामध्ये नोंद होईल. राहुरीमधील एका तहसीलदारानं हिंदूंच्या देवस्थानाची जमीन दुसऱ्या धर्माच्या धार्मिक स्थळाच्या नावावरती नोंदवली. तिथे 2 धर्मियांमध्ये वाद उफळलाय. इथे 10 कुटुंबांनी 100वरती कुटुंबांना भर उन्हामध्ये रस्त्यावरती येण्यास भाग पाडलंय. असे प्रकार यापुढे खपवून घेतले जाणार नाही, असा इशारा देखील आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय. तसेच छत्रपती संभाजीनगर इथे भविष्यामध्ये औरंग्याची कबर काढायची आहे. महिलांनी सुद्धा कबर खोदायला पुढे यावं, त्याची इतिहासामध्ये नोंद होणार आहे. 5 वेळेचे भोंगे बंद करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सूचना आहेत, त्याची प्रशासनानं काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, असे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय.
या वेगळ्या नोंदी आपल्या जमीनवरती, देवस्थानावरती या ठिकाणी ते ओढण्याचं काम केलं. आणि मग तो काय केला, तो कागद कुठेतरी वादामध्ये अडकून ठेवला. हे कोणाचं आहे?
आणि मग त्याच्यावरती आपल्याला आता सिद्ध करावं लागतं, आपल्या भूमीमध्ये आपल्या देवधर्माच्या ठिकाणी आपल्याला सिद्ध करावं लागतं की आमचं आहे, याच्यापेक्षा दुर्दैव काय. आणि त्यामुळे प्रशासनाला आम्ही सांगतो की आज तुम्ही सभा होणार, काल भोंगे काढले, पण आमचं काय समाधान त्याच्यावरती होणार नाही. तुम्हाला सांगतो पुढच्या 8 दिवसामध्ये आता अधिवेशन चालू आहे, ते जर नाही काढलं तुम्ही तर पुढच्या आठवड्याच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला सांगतो तुमच्या विरोधामध्ये देखील त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल. जागा कोणाची आहे तो भाग दुय्यम आहे, पण त्याच्यावरती उभारलेलं हे अतिक्रमण हे तुम्हाला सांगतो याला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही. आणि बिगा परवानगीचं जर कुणी काही उभारत असेल तर तुम्हाला सांगतो हे कदापि आमच्यासारखे धर्म कार्य करणारे कार्यकर्ते या ठिकाणी कधीही ते खपून घेणार नाही. आणि या आठवड्यामध्ये काढलं तर ठीक, पुढच्या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती आवाज उठवायचं आम्ही काम करू. कोणी कोणी अधिकारी याच्यावरती काय करत नाही, मग त्या ठिकाणी असणारे सीओ असतील, असणारे पोलीस अधिकारी असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या सर्वांकडे आम्ही सांगू की जर एवढ्या हजारोच्या संख्येने लोक जमा होत असतील, यांना त्रास असल्याशिवाय कुणी जमा व्हायला मोकळं नाही. इथं काय कुठलाही सरकारी धान्य वाटप नाही, इथं कुठलाही आनंदाचा शिधा वाटपचा कार्यक्रम नाही, इथं कुठलाही मोफत काय वाटप नाही. की लोक आलेली आहेत की फक्त आणि फक्त या जिहाद्यांच्या अतिक्रमणामधून मुक्ती मागण्याकरता. आणि जर ते महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो या सरकारमध्ये होत नसेल त्याच्यापेक्षा दुर्दैव कोण नाही. त्यामुळे तुम्हाला आम्ही सांगतो आजच प्रशासनाला याच्या बाबतीमध्ये खबरदारी घ्या. पुढचं जर तुम्हाला सांगतो याच्यामध्ये तुम्हाला जर काही घडून आणायचं नसेल तर हे सगळं मुक्त करण्याचं काम तुम्ही या आजच्या कार्यक्रमाच्या संपल्यानंतर याच्या बाबतीतली प्रक्रिया ती सुरू करण्याचं काम तुम्ही करावं. आज या ठिकाणी एवढं.
तर सागर बेग म्हणालेत की आम्ही गांधींना नाही तर गोडसेंना मानणारे आहोत. आम्ही फक्त हिंदू आहोत. सर्वधर्मीय समभावाचा संबंध नाही. आम्हाला सरकारचं पाठबळ आहे. प्रशासन काम करत नाही म्हणून रस्त्यावरती उतरावं लागतंय. सिद्धटेक विशाळगडावरील अतिक्रमणं तोडली, आता येथील दुसऱ्या धर्माचं अतिक्रमण पूर्वसूचना न देता तोडलं जाईल. हिंदूंच्या वसाहतीमधील अतिक्रमणं पाच वेळचे भोंगे सहन करणार नाही. राज्यामध्ये 2 कोटी बांगलादेशी घुसखोर आहेत. आमच्या कार्यकर्त्यांनी एकाला पकडलंय. पोलिसांना बोलावून ते वेळेत आले नाही. घुसखोर पळून गेला. संशयित घुसखोरांची माहिती पोलीस प्रशासनाला द्यावी. त्यांनी दखल घेतली नाही तर धर्माच्या रक्षणासाठी कायदा हाती घ्यावा. पुढाऱ्यांनी इफ्तार पार्ट्यांना जायचं बंद करावं, असं सागर बेग यांनी म्हटलंय.
ते 7 दिवसाच्या आत काढून टाका. आता ह्यांचा महिना आणि वर्ष कोणतं होतं हे पहिले बघावं लागेल. 2022 पासून यांचा तो दिवसच पुढे येईना, ते 7 दिवसच व्हायना अजून.
तर असंच प्रशासन जेव्हा काम करत नाही तेव्हा आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येते. त्यावेळेस जर काढलं असतं तर आज ही वेळ तुमच्यावर आली नसती. 2022 पासून तुम्ही लोक इथं सगळे लोक इथले हिंदू लोक फॉलोअप घेत आहे. त्यावेळेस काही प्रशासनमध्ये अधिकारी होते, हे लोक त्यांना निवेदन द्यायला जायचे तर यांना धमकी दिली जायची का तुम्ही जर आले तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू. अनेक पोरांना त्यावेळेस नोटीस दिल्या गेल्या, अनेक पोरांना त्यावेळेस नोटीस दिल्या का जर अशा इनलिगल मस्जिदी बनत असतील आणि तुम्ही जर आवाज उठवला तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू. पण आता ती वेळ राहिलेली नाहीये. आता आमच्या महाराष्ट्रातला प्रत्येक हिंदू हा जागृत झालेला आहे. एकदा निवेदन देऊ, निवेदन देऊन जर ऐकलं नाही तर ते घुसून तोडायची ताकद पण आमच्यात आहे. आणि उदाहरण म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे, संग्राम भैया इथंच आहे, सिद्धटेक सगळ्यांना माहिती आहे ना, विशालगड सगळ्यांना माहिती आहे ना, तिथे असे नवी निवेदन दिले होते आणि सांगितलं काढा, नाही काढले तोडले आम्ही. तसंच भैया आता महत्वाचा प्रश्न असा आहे, आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला शिवनेरी किल्ल्यावर, त्या किल्ल्यावर सुद्धा कब्जे झाले हो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.